अकोल्याहून नागपूरला निघालेल्या गणेशपेठ आगाराच्या धावत्या एसटीने राष्ट्रीय महामार्ग पिंपळविहीर नजीक अचानक पेट घेऊन एसटी बसची राखरांगोळी झाली. या एसटी बसमध्ये चालक, वाहक यांच्यासह 35 प्रवासी होते. मात्र चालकाच्या सतर्कतेमुळे सर्व प्रवासी सुखरूप बचावले. अकोला नागपूर बस क्रमांक MH 14 BT 4411 ही एसटी बस अकोला येथून नागपूरकडे जात असताना मंगळवारी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान पिंपळविहीर नजीक एसटी बसच्या इंजिनमधून धूर निघत असल्याचे पाहून प्रसंगावधान राखत चालकाने बस रस्त्याच्या कडेला थांबवून आधी सर्व प्रवाशांना खाली उतरण्यास सांगितले. एसटीमध्ये असलेले सर्व प्रवासी तातडीने वाहनाच्या खाली उतरले. तोपर्यंत इंजिनने पेट घेतला होता आणि बघता बघता क्षणार्धात संपूर्ण बस पेटली. बस चालकाने तातडीने नांदगावपेठ पोलीस स्टेशन व अग्निशमन दल यांना माहिती दिली. नांदगावपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले व महामार्गावर झालेली वाहनांची कोंडी पोलिसांनी सुरळीत केली. काही वेळातच अग्निशमन दलाचे कर्मचारी सुद्धा घटनास्थळी दाखल झाले व आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत एसटी बस संपूर्ण जळून खाक झाली होती. यावेळी चालकांनी दाखविलेल्या धाडसाचे आणि सतर्कतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. चालकाने प्रसंगावधान साधले नसते तर काही क्षणातच खूप मोठा अनर्थ झाला असता. अनेकांनी यावेळी चालकाचे कौतुक केले. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, Tiwasa.